नमस्कार, मी लक्ष्मण, आपण पाहतायत आपला आवाज. पिंपरी चिंचवड mahanagarpalika निवडणुकीमध्ये नेते मंडळींकडून कोटीच्या कोटी उड्डाणे सुरू आहेत. दरम्यान निवडणुकीमध्ये एक कोटींची पैज लागल्याचं सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवरती सत्ता आणण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पक्ष या दोन्ही पक्षांनी आपली पूर्ण ताकद ही पणाला लावलेली आहे. प्रत्येक पक्ष हा सत्तेत येण्यासाठी आपापल्या परीने डावपेच टाकतायत. अशातच चिंचवडचे आमदार शंकर जगताप यांनी अबकी बार एकशे पंचवीस पारचा नारा दिलाय, परंतु याला राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाकडूनही आव्हान देण्यात आलंय. जर भारतीय जनता पार्टीच्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये एकशे पंचवीस जागा निवडून आल्या तर एक दोन लाख नाही तर तब्बल एक कोटी रुपये देण्याची घोषणा राष्ट्रवादीचे उमेदवार विकास साने यांनी केली आहे. भाजपाला हे आव्हान देत असतानाच विकास साने यांनी भारतीय जनता पार्टीवरती जोरदार टीकास्त्र डागलंय. साने म्हणाले की जर भारतीय जनता पार्टीला इतका विश्वास आहे तर ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या लोकांना का घेतायत? भाजपचा आत्मविश्वास डळमळल्यामुळेच स्वतःकडे उमेदवार असून सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे माजी नगरसेवक आहेत आणि ज्यांच्यामध्ये निवडून येण्याची क्षमता आहे अशाच उमेदवारांना ते आपल्या पक्षामध्ये घेत आहेत. दोन हजार बारा पर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये सत्ता होती, तोपर्यंत शहराला दररोज मुबलक असं पाणी येत होतं. पण दोन हजार बारा नंतर शहराचा विकास थांबला. जिथे पाणी दररोज आणि चोवीस तास येत होतं ते दिवसाआड यायला लागलं. आज आपली चहाची वेळ निश्चित आहे पण पाण्याची वेळ निश्चित नाही. याच्यावरती प्रत्युत्तर देताना राजू दुर्गे म्हणाले की भारतीय जनता पार्टीची काम करण्याची पद्धत ही सर्वसमावेशक असल्यामुळेच सर्वसामान्य नागरिकांना आणि इतर पक्षाच्या कार्यकर्त्यांनाही भावते, त्याच्यामुळेच इतर पक्षाची लोकं आमच्याकडे आकर्षित होतात. अजितदादा पवार यांची महानगरपालिकेमध्ये सत्ता होती तोपर्यंत निश्चितच प्रत्येक दिवस पाणी येत होतं, पण त्यावेळची लोकसंख्या आणि आताची लोकसंख्या याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बदल झाल्याचं भाजपाचे राजू दुर्गे यांनी म्हटलंय. भाजपाचे ज्येष्ठ नेते राजू दुर्गे आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचे उमेदवार विकास साने यांच्यात एक लाख आणि एक कोटींची जी पैज लागली आहे ती पैज पिंपरी चिंचवड शहराच्या राजकारणामध्ये सध्या चर्चेचा विषय ठरतीये. तुर्तास आपण इथेच थांबणार आहोत, पण नेते मंडळींकडून सुरू असलेली ही कोटीच्या कोटी उड्डाणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये आमचीच सत्ता येणार हा दावा कितपत योग्य वाटतोय कमेंट करून नक्की कळवा. शहरातील ताज्या व महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी आपला आवाज न्यूज नेटवर्कला यूट्यूबवरती सबस्क्राईब करा, तसेच इन्स्टा आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.